गणपती बाप्पाच्या जन्माची कथा फारच रंजक आहे. यातून अनेक संदेश आपल्याला देण्यात आले आहेत. भारतीय संस्कृती परंपरा यामध्ये गणपतीला प्रथमेशाचे स्थान आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपती पूजनाने केली जाते. गणपती पूजन न केल्यास विघ्न येतात, याच्याही अनेक कथा पुराणात आढळून येतात. गणपती जन्मानंतर mahadev शिवशंकरांनी गणपतीवर त्रिशूळाने जोरदार प्रहार केला. यानंतर गणपतीला गजमुख लावण्यात आले. मात्र कोट्यवधी भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या गणेशाचे मूळ शीर एका गुहेत ठेवण्यात आल्याचे सांगितले जाते. कुठे आहे नेमकी ती गुहा आणि काय आहे त्याचे रहस्य जाणून घेऊया. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. mahadev शिवशंकर आणि पार्वती देवीचा पुत्र म्हणून गणेशाची ख्याती आहे. पार्वती देवीने सुंदर अशी मूर्ती घडवून त्यात प्राण फुंकले आणि गणपतीचा जन्म झाला, हे सर्वश्रुत आहे. गणपती हा पार्वती देवीचा अत्यंत लाडका होता. एक दिवस स्नानासाठी जात असताना प्रवेशद्वारापाशी थांबण्याची सूचना पार्वती देवीने गणेशाला केली. आईचा आदेश शिरसावंद्य मानून गणपती दरवाजाजवळ बसून राहिला. तेवढ्यात mahadev तेथे आले. गणपती हा आपलाच पुत्र असून पार्वती देवीच्या आदेशावरून तो तेथे असल्याची कल्पना त्यांना नव्हती. महादेवांनी आत जाण्याचा प्रयत्न केला असता गणपतींनी त्यांना अडवले. सुरुवातीला एक बालक म्हणून महादेवांनी त्याला समजवले. मात्र काही केल्या तो ऐकेना. आईने दिलेले काम चोखपणे पार पाडायचे असा संकल्प त्याने घेतला होता. महादेवांनी हर तऱ्हेने गणपतीला समजवले, मात्र तो हटला नाही. शेवटी पित्यापुत्रामध्ये युद्ध परिस्थिती उद्भवली. महादेवांनी त्रिशूळाने जोरदार प्रहार गणपतीवर केला. महादेवांच्या त्रिशूळ प्रहारामुळे गणपतीचे मूळ शीर धडावेगळे झाले. काही वेळाने पार्वती देवी तेथे आल्या. गणपतीला निपचित पडलेले पाहून त्या प्रचंड दुःखी झाल्या. अत्यंत क्रोधित झाल्या. माझ्या पुत्राला पुन्हा जिवंत केले नाही तर पूर्ण पृथ्वीचा विनाश करेन, असे पार्वती देवींनी महादेवांना बजावले. शंकरांनी नंदी व अन्य गणांना जंगलात पाठविले. खूप पायपीट केल्यानंतर त्यांना अखेर एक हत्ती दिसला. त्याचे मस्तक घेऊन ते शंकराकडे आले. महादेवांनी हत्तीचे मस्तक त्या बालकाच्या धडाला जोडले आणि त्याला जीवनदान दिले.
यानंतर सर्व देवांनी गणपतीला अनेक शक्ती, अस्त्र, शस्त्र प्रदान केले. उत्तराखंडातील कुमाऊँ मंडळात असलेल्या अल्मोडा शहरापासून एकशे साठ किलोमीटर अंतरावर अनेक पर्वतरांगा आहेत. यामधील गंगोलीहाट पर्वतरांगामधील एका पर्वतावर पाताल भुवनेश्वर नामक गुहा आहे. याच गुहेत गणपतीचे मूळ शीर ठेवण्यात आलेले आहे असे सांगितले जाते. येथे गणपतीची एक मूर्ती आहे, त्यास आदी गणपती म्हटले जाते. येथील मंदिरामध्ये गणपतीच्या मूर्तीचे रक्षण भगवान शंकर स्वतः करतात अशी मान्यता आहे. पौराणिक संदर्भानुसार त्रेतायुगातील राजा ऋतुपर्ण याने प्रथम ही गुहा पाहिली होती. तो त्या ठिकाणी गेल्याचे काही दाखले पुराणात मिळतात. या गुहेच्या चारही बाजूला देवदाराचे घनदाट जंगल आहे. या परिसरात अनेक गुहा असल्याचे आढळून येते. यापैकी एका गुहेत भगवान महारुद्र महादेवाचे मंदिर आहे. पाताल भुवनेश्वर येथील मान्यतेनुसार आदिगुरु शंकराचार्य प्रथम या स्थानी आले होते असे सांगितले जाते. इसवी सन पूर्व सातशे बावीसच्या दरम्यान शंकराचार्यांना या गुहेबद्दल साक्षात्कार झाला. येथे येऊन त्यांनी तांब्याचे शिवलिंग स्थापन केले असे सांगितले जाते. आजच्या काळात पाताळ भुवनेश्वर हे ठिकाण पर्यटकांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू झाले आहे. केवळ भारतातील नाही तर देश-विदेशातील अनेक पर्यटक या गुहेला भेट देण्यासाठी येतात. अतिशय पवित्र मानल्या गेलेल्या चार धामांचे सुलभ दर्शन पाताल भुवनेश्वर या गुहेत होते असे म्हणतात. पाताल भुवनेश्वर या गुहेत चारही युगाचे म्हणजेच कृत, द्वापार, त्रेता आणि कलियुगाचे प्रतीक म्हणून चार दगड आहेत. यापैकी कलियुगाचं प्रतीक असणारा दगड दिवसेंदिवस वरच्या बाजूला सरकत आहे. हा दगड ज्यावेळी भिंतीला स्पर्श करेल तेव्हा कलियुगाचा अस्त होईल अशी मान्यता आहे. या गुहेत केदारनाथ, बद्रीनाथ आणि अमरनाथाचे दर्शन होते असे सांगितले जाते. बद्रीनाथमध्ये बद्री पंचायतची शिलारूप मूर्ती आहे. यात यम, कुबेर, वरुण, लक्ष्मी, गणेश आणि गरुड यांचा समावेश आहे. तक्षक नागाची आकृती येथील एका मोठ्या दगडावर असलेली पाहायला मिळते. या पंचायतावर बाबा अमरनाथ यांची प्रतिकृती दिसते. कालभैरवाच्या जिभेचे दर्शनही येथील गुहेत होते. तर तुम्हाला हा इंटरेस्टिंग आणि गणपती बाप्पाचं मूळ शीर कोठे आहे हा video तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर video आवडला तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.